नमस्कार, आज आपण बाजरीच्या पिठाच्या कापण्या बनवतोय. तर आषाढ महिना सुरू झालाय आणि या महिन्यामध्ये वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने तळणाचे पदार्थ बनवले जातात, ज्यामध्ये वेगवेगळ्या पिठांचा वापर करून गोड तिखट कापण्या किंवा मग पुऱ्या बनवल्या जातात. तर आमच्याकडे बाजरीच्या पिठाच्या गोड कापण्या आणि त्याचबरोबर गोड आणि तिखट कोंडुळे बनवले जातात, जो की एक पुऱ्यांचाच प्रकार आहे. तर या बाजरीच्या पिठाच्या कापण्या एकदम कुरकुरीत बनतात आणि अजिबात तेल पित नाही. तर बाजरीच्या कापण्या बनवण्यासाठी इथे आपण बाजरीचं पीठ घेणार आहोत. तर पीठ भरताना एकदम हलक्या हाताने भरून घ्यायचे. तर इथे आपण 4 कप बाजरीचं पीठ घेणार आहोत किंवा मग तुम्ही वाटीनेही मोजून घेऊ शकता. पिठाला आपण व्यवस्थित चाळून घेणार आहोत. तर शक्यतो या कापण्या बनवण्यासाठी ताज्या पिठाचाच वापर करायचा, म्हणजे कापण्या एकदम चविष्ट तयार होतात. आता इथे मी दालचिनीचे तुकडे घेऊन एकदम बारीक कुटून घेणार आहे आणि ही जी पावडर तयार झालेली आहे यामधली अर्धा छोटा चमचा पावडर घेऊन पिठामध्ये आपण चाळून टाकणार आहोत. दालचिनीमुळे या कापण्यांना अगदी कुकीजसारखा फ्लेवर येतो, जो की एकदम चविष्ट लागतो. दालचिनी टाकल्याच्या नंतर यामध्ये मी अर्धा छोटा चमचा मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून मध्ये थोडासा स्पेस तयार करून घेणार आहे. आता आपण एका पातेल्यामध्ये कट करून घेतलेला 1 कप गूळ, 1 कप पाणी आणि 1 मोठा चमचा तेल टाकणार आहोत. आता गॅस चालू करायचा आहे आणि गूळ व्यवस्थित वितळेपर्यंत आपण याला मिक्स करून घेणार आहोत. गूळ छान वितळला गेला की लगेचच गॅस बंद करायचा आहे. आता हे जे तयार झालेलं गुळाचं पाणी आहे ते एकदम कडक असेल तर अर्धा ते 1 मिनिट थोडंसं बाजूला ठेवायचं. त्यानंतर आपण याला पिठामध्ये गाळून घेणार आहोत, जेणेकरून यामधले जे काही खडे किंवा कचरा असेल तो निघून जाईल. तर हे गुळाचं पाणी बोटाला पोळेल इतपत गरम आहे. तर सुरुवातीला याला आपण चमच्याने मिक्स करून घेणार आहोत आणि त्यानंतर हाताने छान मळून घ्यायचे. पिठाला थोडासा चिकटपणा यावा त्यामुळे आपण यामध्ये गरम पाण्याचा वापर केलेला आहे. तर याला आपण गुळाच्या पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता याला आणखीन मऊ मळण्यासाठी साध्या पाण्याचा वापर करणार आहोत. तर आपण जसं भाकरीचं पीठ मळतो त्याचप्रमाणे याला आपण 4 ते 5 मिनिटं मळून घेणार आहोत. तर त्यासाठी एक एक भाकरीचा उंडा घेऊन त्याला पाण्याचा हात लावून चांगलं प्रेशर देऊन मळून घ्यायचे. तर हा सगळा उंडा मळण्यासाठी मला जवळपास पाव कप पाणी लागलेलं आहे. तर थोडंसं कमी जास्त पाणी लागू शकतं. तर हा उंडा मळताना थोडासा घट्टसरच मळायचा. खूप सैल जर मळला तर एकतर तो लाटला जाणार नाही व्यवस्थित, लगेचच चिटकला जाईल आणि खूप जास्त पीठ लावावं लागेल. तर हा उंडा आपण जवळपास 5 ते 6 मिनिटं एकदम छान मऊ मळून घेतलेला आहे. आता यातला आपण एका भाकरीचा उंडा घेऊन याला आपण अशा पद्धतीने बनवून घेणार आहोत. आता बाकी उरलेला जो उंडा आहे तो झाकून ठेवायचा आहे, जेणेकरून तो वरतून सुकणार नाही. आता सुरुवातीला ही भाकर लाटण्याला किंवा मग पोळपाटाला अजिबात चिटकत नाही, त्यामुळे मी कुठलंही पीठ वगैरे लावलेलं नाही. जर पोळपाटाला किंवा लाटण्याला चिटकल्यासारखी वाटत असेल तर लगेचच त्यावरती बाजरीचंच पीठ लावून घ्यायचे. शक्यतो कमीत कमी पिठाचा वापर करायचा आहे. तर अर्धी लाटून झाल्याच्यानंतर आपण पोळपाटावरती थोडंसं पीठ लावून घेणार आहोत. त्याचबरोबर लाटण्यालाही चोळून घ्यायचे, जेणेकरून भाकर त्याला चिटकणार नाही. तर इथे आपली एकदम छान पातळ भाकर लाटून तयार झालेली आहे. आता आपण याच्या कापण्या बनवून घेऊयात.
कापण्या तळण्यासाठी तयार झालेला आहे. तर आपण तेल व्यवस्थित गरम झाले की नाही एकदा चेक करूयात. तर हे तेलामध्ये थोडासा उंडा टाकून बघायचा आहे. एकदम चांगले बुडबुडे येत आहेत, म्हणजे तेल आपले व्यवस्थित गरम झालेलं आहे. तर जसं आपण शंकरपाळे तळण्यासाठी तेल गरम करतो त्याच पद्धतीने तेल गरम करून घ्यायचे. आता तेलामध्ये या कापण्या टाकून घेऊयात. कापण्या टाकून झाल्याच्या नंतर गॅसची फ्लेम मध्यम करायची आहे आणि मध्यम आचेवरती ह्या कापण्या आपण मध्ये आधी मिक्स करत छान एकसारखा सोनेरी रंगावरती तळून घेणार आहोत. कापण्यांना एकसारखा सोनेरी रंग आलेला आहे. तर आता याला आपण लगेचच काढून घेणार आहोत. तर यापेक्षा खूप जास्त डार्क कलर येऊ द्यायचा नाही, नाहीतर त्यानंतर करपट लागतील. आता यातलं तेल व्यवस्थित निथळून घेऊन याला आपण एका जाळीवरती काढून घेऊयात. आता अशाच पद्धतीने बाकी कापण्या बनवण्यासाठी एका भाकरीचा उंडा घेतलेला आहे. आता उंड्याच्या खालच्या साईडला थोडंसं पीठ लावून घेऊन आपण ही भाकर लाटून घेणार आहोत. असं उंड्याच्या पाठीच्या भागाला जर पीठ लावून घेतलं तर ती शक्यतो लाटताना किंवा थापताना लवकर खाली चिटकत नाही. तर ही एकदम बेस्ट ट्रिक आहे. आता सेम पद्धतीने आपण कापण्या कट करून तळून घेऊया. तर इथे आपल्या सगळ्या कापण्या अशाच पद्धतीने बनवून तयार झालेल्या आहेत. तर या बाजरीच्या पिठाच्या कापण्या अजिबात तेलकट होत नाहीत, त्यामुळे खूप जास्त दिवस व्यवस्थित टिकतात. त्याचबरोबर एकदम कुरकुरीत होतात आणि चवीला तर एकदम भारी लागतात. तुम्हीही अशा पद्धतीने नक्की बनवून बघा. या कापण्या पूर्णपणे थंड झाल्याच्या नंतर डब्यामध्ये भरून ठेवायच्या, म्हणजे जास्त दिवस व्यवस्थित टिकतात. आणि नेहमीप्रमाणेच रेसिपी जर आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत पाहिली त्याबद्दल धन्यवाद.